सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूरच्या न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलचा वार्षिक पारितोषिक आणि स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. नूतन वर्ष अभिनंदन करत गुरुवार दिनांक 1/1/2026 रोजी जयसिंगपूरच्या न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण तसेच स्नेहसंमेलन 2025-26 कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. वार्षिक पारितोषिक वितरणासाठी जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा सौ नीता माने मॅडम, जयसिंगपूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब मगदूम सर, तसेच लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे चेअरमन माननीय श्री राजेंद्र मालू सर, लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री सयाजीराव पाटील सर, रामकृष्ण मालू प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक माननीय श्री सुनील कोळी सर, न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भाग्यश्री मगदूम तसेच सर्व कमिटी मेंबर्स, PTA members आणि विद्यार्थी पालकवर्ग उपस्थित होते. शालांत तसेच शालाबाह्य परीक्षांमध्ये मिळवलेल्या घवघवीत यशाचे मान्यवरांनी कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी अनमोल मार्गदर्शन केले. शाळेचा गोल्डन बॉय मास्टर सिफान डांगे याचे कराटे स्पर्धेतील यश तसेच इयत्ता दुसरीतील मास्टर शिवराज मोरेचे ऑलिम्पियाडमधील यशाचे विशेष कौतुक मान्यवरांनी केले. वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश विशेष आकर्षण ठरले. सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमासाठी जयसिंगपूरच्या प्रसिद्ध धन्वंतरी मोरिया डेंटल क्लिनिकच्या सर्वेसर्वा माननीय सौ ज्योती मंगसुळे मॅडम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन माननीय श्री नितीन वाडीकर सर उपस्थित होते. राधाकृष्णाची थीम तसेच इंडियन आर्मीवर आधारित सादर केलेली नाटिका हे या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे विशेष कौतुक केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.